फिरतो हा रघुनाथ मामा आपलं घरचं नातं आहे. कुस्ती पहा, कुस्ती प्रेमी मान्य रघुनाथ धामणकर, एक आदर्श कुस्ती प्रेमी रघुनाथ धामणकर यांच्या वतीनं दोनशे रुपये. मान्य शब्बीर मुजावर यांच्या वतीनं सुद्धा मला रोख दोनशे रुपयाचं नाम आहे. मान्य शब्बीर मुजावर. मान्य भाडुगळे यांच्या वतीनं दोनशे. आणि नंबर एक चा पैलवान राकेश कुमार तेहल्ले. विश्वजित दादा, विश्वनाथ दादा माईक संपर्क साधा. काय कुस्ते पंच म्हणून बाबजी पाटील खरवडेकर आहे. आणि मैदानाची रनिंग कॉमेंट्री केल्याबद्दल, मैदानाचं धावतं समालोचन केल्याबद्दल माजी सरपंच, माजी जिल्हा परिषद सदस्य हिंदूराव नांगरे यांच्या वतीनं मला पाचशे रुपयाचं रोख इनाम आहे. मान्य हिंदूराव नांगरे फौजी. मान्य महादेव गुरु कॉन्ट्रॅक्टर दालमिया शुगर शंभर रुपये. राकेश कुमार पहलवान हात ऊपर कीजिए. विश्वनाथ देशपांडे माईक संपर्क साधा. त्या गाड्याला नंबरची कुस्ती ग्रामपंचायत ग्रामस्थ यात्रा कमिटी आरळा. चालू वर्षी नुसती पोरं दाबून मारतो या भला दांडगा. हो हो हो, आता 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 आत कुस्ती घ्या. आणि वाल्याकडला
चल चालून कुस्ती कर.
वाल्याकडला बसणारे पोरं माग सरका. कुस्ती अंगावर पडली तर तुमची चपाती होईल. घडी घालून घरला जायला लागेल, घडी घालून. माग सरका. दोघांचं वजन दोन क्विंटलच्या घरात आहे. तिकडे अमोलाबा मधले हात वरती करावं. भारत मधले जे बंधू आहेत, जशी राम लक्ष्मणाची जोडी होती तशी भारत मधले आणि अमोल मधल्यांची जोडी आहे. उजव्या पवित्रात लढणारा योगेश पवार.
दिलीप सूर्यवंशी पाच लिटर डिझेलची तयारी करा.
हो, अरे बापरे, पोकळ घिस्सा मारण्याचा प्रयत्न. त्या बाजूला एकेरी पटाला लागतोय भारत मधले. कुस्ती पहा. पैलवानाचा बोजा पैलवानाला सणवून जाणं. तुमच्या आमच्या बोजा पडला तर आतड्याची गुंडळी मागणं बाहेर येईल. ओ बॅकथ्रो बॅकथ्रो, तिथं पुट्टी लावले.
चल चल चल.
टाळी वाजवणार टाळी.
अशी चित्त थरारक लढत आहे, हृदय फुटू शकत. सगळा वैभवचा मात्र ताबा आहे. बरेच मंडळी श्वास रोखून कुस्ती पाहायला लागलेले आहे. पराग दादा ऐकतोय का? तोंडात तोंडात गेलेला रामन चांगलं केलेलं काम कधीच वाया जात नाही. आज आरळा ग्रामपंचायतीने फार चांगलं काम केलंय. उद्योजक पुणे यांच्या वतीने मला पाचशे रुपयाचं रोख इनाम आहे. धन्यवाद पराग भाऊ. या बाजूला कुस्ती पहा पुन्हा. हो, हात घ्या. चार पाच कुस्ती आलेल्या सांगितलंय. तिकडं सुंदर कुस्ती ओ हात घ्या. वाला योगेश पवार जखमी झाल्याबद्दल भारत मदनेला विजय घोषित केलेला आहे. सर्वांनी टाळी वाजवून टाळी वाजवून स्वागत करा.